नमस्कार, मी Sheetal Pawar. Loksabha दोन हजार चोवीसच्या निवडणुकांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. दोन तीन दिवसातच आचारसंहिता लागू होईल, त्यानंतर ते ते पक्ष आपापल्या उमेदवारांची यादी जाहीर करतील आणि मग मतदारांच्या मतांवर परिणाम व्हावा किंवा त्यांचं मत आपल्या बाजूने झुकावं म्हणून प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार आपली ताकद पणाला लावेल. पण हे सगळं अनुभवण्यापूर्वी नेमकं Maharashtra च्या जनतेला काय वाटतं आहे, आत्ता त्यांच्या मनातल्या वेगवेगळ्या प्रश्नांना किंवा सरकारबद्दल, निवडणुकांबद्दल त्यांचं जनमत जाणून घेण्याचा प्रयत्न सकाळ माध्यम समूहाने एका महासर्वेक्षणातनं केलेला आहे. या सर्वेक्षणामध्ये राज्यभरातून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून चौतीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर लोकांशी सकाळने संवाद साधलेला आहे. आणि ही लोकं निवडताना लिंग, वय, त्यांच्या आर्थिक क्षमता, वेगवेगळ्या व्यवसाय उद्योगातली, नोकरीतली माणसं, गृहिणी, महिला, जात समूह, धर्म, याशिवाय लाभार्थी की जो आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे निवडणूक प्रचाराचा, नवमतदार, अशा वेगवेगळ्या समाज घटकांशी संवाद साधण्याचा आमच्या सहकाऱ्यांनी राज्यभरात प्रयत्न केलेला आहे. या सर्वेक्षणातनं स-, समोर आलेले काही ठळक मुद्दे आत्ता मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्वेक्षणातनं सर्वाधिक पसंतीचा पक्ष ठरलेला आहे भाजप. सर्वेक्षणामध्ये सुमारे चौतीस टक्के लोकांनी भाजपला पहिल्या क्रमांकाची पसंती दिलेली आहे. त्या खालोखाल Congress, राष्ट्रवादी Congress शरद पवार, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांना पसंती देताना मतदार दिसतात. तर एकनाथ शिंदे यांची Shivsena आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी Congress पक्ष यांना अनुक्रमे पाच टक्के ते चार टक्के अशी मतं मिळताना सर्वेक्षणाचा कल सांगतो. भाजपला दुसरा जो मुद्दा आहे या सर्वेक्षणातला महत्त्वाचा की भाजप तर क्रमांक एकची पसंती मिळ-, मिळवून मोठा पक्ष म्हणून उभरतो आहे, पण त्याचबरोबर भाजपच्या मित्र पक्षांची ताकद मात्र राज्यभरात मर्यादित असल्याचे या सर्वेक्षणाच्या कलामधनं दिसते. त्यामुळेच राज्यभरात मविआला पंचवीस जागांवर आजच्या परिस्थितीत विजय मिळवता येऊ शकेल जर त्यांनी आपली मविआ म्हणून ताकद कायम ठेवली तर, आणि एन डी एला राज्यभरात बावीस जागांवर मदत मिळू शकेल आणि इ-, एक जागा मात्र इतर पक्षाला किंवा अपक्ष उमेदवाराला मिळू शकते असा सर्वेक्षणाचा कल सांगतो. तिसरा मुद्दा जो या सर्वेक्षणातनं समोर येतो तो म्हणजे एक्कावन्न टक्के लोकांनी विद्यमान खासदारांबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे, तर पन्नास टक्के लोक असं म्हणतात की हा उमेदवार पुन्हा निवडून देऊ नये. त्यामुळे मला वाटतं की अनेक विद्यमान खासदारांबद्दल अँटी इन्कम्बन्सीचा धोका या निवडणुकीमध्ये सरळ सरळ दिसतो आहे. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे याच मुद्द्याला जोडून खासदारांबद्दलचा, तीस टक्के लोकांना असं वाटतं साधारणतः की आहे त्या खासदाराला अजून एक संधी दिली पाहिजे. यामध्ये पहिल्यांदा निवडून आलेल्या किंवा तरुण खासदारांची संख्या अधिक आहे. सर्वेक्षणातनं जो चौथा महत्त्वाचा मुद्दा समोर येतो ते म्हणजे मतदान करताना लोक पंतप्रधान पदाच्या उमेदवाराच्या चेहऱ्याला महत्त्व देतात. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता पुन्हा एकदा या सर्वेक्षणातनं अधोरेखित होते. याशिवाय पक्ष कोणता आहे, अ, विद्यमान खासदाराने विकास कामे किती केलेली आहेत, दृश्य विकास कामे किती केलेली आहेत, त्यांचं संसदीय कामकाज कसं आहे, पक्षाचा अजेंडा काय असणार आहे, जाहीरनामा काय असणार आहे, हिंदुत्वाचा मुद्दा, असे सर्व मुद्द्यांनाही उमेदवार, अ, मतदार पसंती देताना दिसतात.
शेवटचा आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा जो या सर्वेक्षणातनं आपण लोकांचा कल समजून घेतलाय ते म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या परफॉर्मन्सबद्दल लोकांना काय वाटतं. यामध्ये काही गमतीशीर फाइंडिंग्ज आमच्या समोर आलेल्या आहेत. ते म्हणजे केंद्र सरकारवरही नाराजी आहे आणि राज्य सरकारवरही लोकांची नाराजी आहे, पण केंद्र सरकारच्या नाराजीपेक्षा राज्य सरकारवर लोकांची नाराजी अधिक आहे. सुमारे चाळीस टक्के लोकांनी केंद्र सरकारच्या कामगिरीवर समाधान व्यक्त केलंय, तर फक्त चौतीस टक्के लोकांना राज्य सरकारच्या कामगिरीबद्दल समाधान वाटतं. अर्थातच अजून उमेदवारांच्या याद्या जाहीर झालेल्या नाही आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीची गणितं अनेक ठिकाणी ठरायची आहेत. अपक्ष किंवा छोट्या पक्षांची भूमिका वंचित असेल, पश्चिम Maharashtra त स्वाभिमानीसारखा पक्ष पक्ष असेल तर यांची भूमिका पण खूप निर्णायकी ठरेल आणि त्यामुळे हा फक्त जनमताचा आजच्या घडीवर आधारित कौल आहे. जशी जशी निवडणूक पुढे जाईल तसा तसा नक्कीच याच्यात बदल होणं अपेक्षित असेल. शेवटी मतदार हा राजा असतो आणि मतदार जशी निवडणूक आपल्या हातात घेतील तसा तसा दोन हजार चोवीस Loksabha निवडणुकीचा निकाल निश्चित होत जाईल.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.